नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अत्यंत महत्त्वाच्या ब्युटी टिप्स, गृहिणींसाठी महत्त्वाचे टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहिली टीप आहे, तांदळाचे पीठ त्वचेवर लावल्याने त्वचेची चमक वाढते आणि त्वचेचा रंग उजळतो. टीप नंबर 2, बेसन आणि हळद एकत्र करून त्यात थोडं दूध किंवा पाणी घालून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेचे रंग उजळवण्यासाठी आणि चेहऱ्याची मऊपणा वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. टीप नंबर 3, केसांसाठी आवळ्याचा रस आणि शिळा लिंबाचा रस एकत्र करून लावावा. हे केसांना चमकदार आणि मजबूत बनवते. 4, कोरफड जेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेवरचा रेषांचा आणि डागांचा नाश होतो आणि त्वचेचे पोषण होते. 5, गुलाब पाणी आणि ग्लिसरीन एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. 6, दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची कोमलता आणि रंग सुधारतो. हे स्वच्छता आणि पोषण दोन्हीसाठी उत्तम आहे. 7, काकडीचा रस डोळ्यांखाली लावल्याने काळ्या वर्तुळांचा नाश होतो आणि ताजगी येते. 8, मेथीच्या पानांचा लेप चेहऱ्यावर लावल्याने मुरुमं आणि त्वचेचे विकार दूर होतात. टीप नंबर 9, साखरेचा स्क्रब तयार करून त्यात लिंबाचा रस आणि मध घालून चेहऱ्यावर हलकेसे मालिश करा. हे त्वचेचे मृत पेशी दूर करते आणि त्वचा चमकदार होते. टीप नंबर 10, पुदिन्याचा रस त्वचेवर लावल्याने त्वचेची ताजगी टिकवली जाते आणि थंडावा मिळतो. 11, अडुळशाची पानं वाटून त्यात थोडं दही मिसळून केसांना लावावं. हे केसांच्या मुळांना पोषण देते आणि केस गळती कमी करते. 12, मुळ्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या डागांवर आणि मुरुमांवर उपयुक्त ठरतो. यामुळे त्वचा स्वच्छ होते.
13. पांढरे तीळ वाटून त्यात दही आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावावं. यामुळे त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचेचे पोषण होते. 14. नारळाच्या तेलाचा चेहऱ्यावर हलकेसं मालिश केल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. हे तेल केसांमध्ये लावल्याने केस मजबूत होतात. 15. तुळशीची पानं वाटून त्याचा लेप चेहऱ्यावर लावावा. यामुळे त्वचेवरील मुरुमं आणि डाग कमी होतात. 16. बदाम वाटून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. यामुळे त्वचेला पोषण मिळतं आणि त्वचा उजळते. 17. शहाळ्याचं पाणी चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा तजेलदार होते. 18. सफरचंदाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचा ताजगीने भरते. 19. चंदनाच्या पावडरमध्ये गुलाब पाणी मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेची चमक वाढवते आणि थंडावा देते. 20. आंब्याच्या कोयीची पावडर करून त्यात थोडं दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. यामुळे त्वचेला पोषण मिळतं आणि त्वचा मऊ होते. 21. मुळ्याची पानं वाटून त्यात थोडं मध घालून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला नमी मिळवून देते आणि त्वचेला चमकदार बनवते. 22. कोथिंबीरच्या पानांचा रस काढून त्यात थोडं दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेचा रंग उजळवते आणि त्वचेची ताजगी राखते. 23. झोपण्याआधी चेहऱ्यावर कच्चं दूध लावून हलकेसे मालिश करा आणि ते तसेच राहू द्या. सकाळी उठल्यावर धुवा. यामुळे त्वचा मऊ आणि तजेलदार होते. 24. रतांब्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या डागांचा नाश होतो आणि त्वचेला उजळपणा येतो. 25. गुलाब पाणी कापसाने चेहऱ्यावर लावा. हे त्वचेची सफाई करून ताजगी प्रदान करते. 26. भोपळ्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या रेषांचा नाश होतो आणि त्वचेला पोषण मिळतं. 27. बटाट्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या डागांचा नाश होतो आणि त्वचेला उजळपणा येतो.
28. जैतून तेल चेहऱ्यावर आणि केसांमध्ये लावल्याने त्वचा आणि केस मऊ आणि चमकदार होतात. 29. पपईचे तुकडे वाटून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेची ताजगी वाढवते आणि त्वचा उजळते. 30. अंजीर वाटून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी प्रदान करते. 31. कडुनिंबाची पानं वाटून त्यात थोडं दही मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेवरील मुरुमं आणि डाग कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. 32. गव्हाच्या कोंड्यात थोडं दूध आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला चमकदार आणि मऊ बनवते. 33. तूप चेहऱ्यावर हलकेसे मालिश केल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. तूप ओठांवर लावल्याने ओठ फाटत नाहीत. 34. भेंडीचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा मऊ होते. 35. लिंबाचा रस आणि गूळ एकत्र करून चेहऱ्यावर मालिश करा. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचेला ताजगी देतो. 36. मोहरीचं तेल चेहऱ्यावर आणि केसांमध्ये लावल्याने त्वचा मऊ होते आणि केस मजबूत होतात. 37. भोपळ्याच्या बियांचा पावडर करून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी प्रदान करते. 38. चहा पावडर पाण्यात उकळून थंड करून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेची ताजगी राखते आणि त्वचेला नमी देते. 39. ओवा पाण्यात उकळून ते पाणी चेहऱ्यावर लावल्याने त्वचेवरील मुरुमं आणि डाग कमी होतात. 40. काकडीचे तुकडे डोळ्यांवर ठेवल्याने डोळ्यांची ताजगी वाढते आणि काळ्या वर्तुळांचा नाश होतो. 41. तांदूळ पाण्यात भिजवून त्याचा पेस्ट करून त्यात दूध मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेचा रंग उजळवते आणि त्वचेची नमी राखते. 42. गाजराचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला पोषण मिळतं आणि त्वचेला ताजगी येते. 43. सूर्यफूल तेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होते. 44. बदाम तेल डोळ्यांच्या खाली लावल्याने काळी वर्तुळे कमी होतात आणि त्वचेची ताजगी राखली जाते.
45. केसर पाण्यात भिजवून त्याचा रस चेहऱ्यावर लावावा. हे त्वचेचा रंग उजळवण्यासाठी उपयुक्त आहे. 46. शहाळ्याचं पाणी आणि त्याचा काढा चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची ताजगी राखली जाते आणि त्वचा चमकदार होते. 47. खोबरेल तेल चेहऱ्यावर आणि ओठांवर लावल्याने त्वचेची आणि ओठांची मऊपणा वाढते. 48. मसूर डाळ पाण्यात भिजवून त्याचा पेस्ट करून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेची चमक वाढवते आणि मुरुमं कमी करते. 49. कलमी शेक आंबट दह्यासोबत चेहऱ्यावर लावल्याने त्वचा ताजगीने भरते आणि त्वचेचा रंग उजळतो. 50. हळदीचा पावडर आणि बेसन एकत्र करून त्यात थोडं दूध मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेच्या मुरुमं आणि डागांचा नाश करते. 51. कापूर आणि खोबरेल तेल. कापूर पावडर आणि खोबरेल तेल मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेच्या मुरुमं आणि डागांचा नाश करते. 52. भुईमुगाच्या पिठाचं उटणं. भुईमुगाचं पीठ आणि दूध एकत्र करून चेहऱ्यावर लावावं. हे त्वचेचा रंग उजळवण्यासाठी उपयुक्त आहे. 53. संत्रीच्या सालीची पावडर. संत्रीच्या साली वाळवून त्याची पावडर करून त्यात दही मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचेचा रंग उजळवते. 54. तुलसी आणि लिंबाचा रस. तुलसीची पाने वाटून त्यात लिंबाचा रस मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेचा रंग सुधारण्यासाठी आणि मुरुमं कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. 55. शेवग्याच्या पानांचा रस. शेवग्याच्या पानांचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची चमक वाढते. त्वचा ताजगीने भरते. 56. कोरफड आणि गूळ. कोरफड जेल आणि गूळ एकत्र करून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी राखते. 57. जांभूळ पानांचा लेप. जांभूळ पानं वाटून त्याचा लेप चेहऱ्यावर लावावा. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचा चमकदार होते. 58. रव्याचा स्क्रब. रवा आणि मध एकत्र करून चेहऱ्यावर हलकेसे मालिश करा. हे त्वचेच्या मृत पेशी दूर करतो आणि त्वचा ताजगीने भरते.
59. तांबडा चंदन. तांबड्या चंदनाची पावडर पाण्यात मिसळून चेहऱ्यावर लावावी. हे त्वचेचा रंग उजळवते आणि त्वचेला थंडावा देते. 60. आमसुलाचा रस. आमसुलाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला ताजगी येते आणि त्वचेच्या डागांचा नाश होतो. 61. नारळाचं दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा तजेलदार होते. 62. पुदिन्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची ताजगी राखली जाते आणि मुरुमं कमी होतात. 63. चंदन तेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचेवरचा थकवा कमी होतो. 64. केळं कुस्करून त्यात मध मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला पोषण देऊन ताजगी राखते. 65. अळंबी वाटून त्याचा पेस्ट चेहऱ्यावर लावावा. हे त्वचेला थंडावा देऊन ताजगी राखते. 66. मध आणि लिंबाचा रस एकत्र करून चेहऱ्यावर मालिश करा. हे त्वचेच्या डागांचा नाश करते आणि त्वचा मऊ होते. 67. काकडीचा रस आणि दही मिसळून चेहऱ्यावर लावा. हे त्वचेला थंडावा देऊन ताजगी राखते. 68. शहाळ्याचा तेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची नमी टिकते आणि त्वचा चमकदार होते. 69. पालकाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला पोषण मिळते आणि त्वचेचा रंग उजळतो. 70. अननसाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेच्या मृत पेशी दूर होतात आणि त्वचा ताजगीने भरते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.